बनावट चांदी प्रकरणी हुपरी शहर संतापले, सोमवारपासून बेमुदत बंद. हुपरी व परिसरातील 8 ते 9 गावांमध्ये चांदी हस्तकला दागिने बनवणे उद्योग अनेक शतकापासून सुरू आहे. या शहरातील जनजीवन अर्थव्यवस्थाही चांदी व्यवसायावर अवलंबून आहे. हुपरी शहर व परिसराचे चांदीच्या दागिन्यांनी संपूर्ण भारतीय बाजारपेठामध्ये एक विश्वासाची ओळख निर्माण केली आहे. परंतु या विश्वासाला व या हस्तकलेला बदनाम करण्यासाठी व झटपट श्रीमंतीच्या नादात शहरातील काही नागरिक कमी टंचाची चांदी देऊन हस्तकलेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या हुपरी चांदी उद्योगाची बदनामी करत आहे. अशा बदनामी करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी, यासाठी हुपरी चांदी कारखानदार असोसिएशन यांची समस्त शहरातील नागरिकांची मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये बनावट चांदी, भेसळयुक्त चांदी विक्री करणाऱ्या गुन्हेगारांच्या विरुद्ध तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. तसेच या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या मुळासहित शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी. जोपर्यंत या सर्वांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत हुपरी शहर बेमुदत बंद ठेवणे, आमरण उपोषण करण्याचा निर्णय समस्त नागरिकांच्याकडून घेण्यात आला आहे. सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 पासून हुपरी बेमुदत बंद व आमरण उपोषण होणार आहे. या उपोषणकरिता चांदी उद्योजक धनंजय धायगुडे व इतर उद्योजक उपोषणास बसणार आहेत. याबाबतचे निवेदन जिल्हा पोलीस प्रमुख व हुपरी पोलीस स्टेशन यांना देण्यात आले आहे. या मीटिंगच्या वेळी अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये चांदी कारखानदार उपाध्यक्ष दिनकरराव ससे, मोहन वाईंगडे, महेंद्र कोंथळे, रवींद्र चिटणीस, प्रकाश उर्फ बाळासाहेब रणदिवे, भरत मेंथ्य, मोहन खोत, सुदर्शन खाडे, अमित नरके, विनायक विभुते, प्रतापसिंह देसाई, अजित सुतार, अमर माने यांनी आपली मनोगत व्यक्त केली. आपल्या हस्तकला व्यवसायाला बदनाम करणाऱ्या हरामखोरांची शहरातून धिंड काढण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. या मीटिंगच्या वेळी चांदी कारखाना असोसिएशन अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकरराव ससे, संचालक रामदास मेतकर, बाळासाहेब जाधव, नेताजी निकम, रणजित वाईंगडे, धनंजय धायगुडे, मोहन वाईंगडे, रवी चिटणीस, भाऊसो गायकवाड, अजित सुतार, विनायक विभुते, भरत मेंथे, अमर माने, बाळासाहेब रणदिवे, प्रतापसिंह देसाई, राजेंद्र हांडे, राजेंद्र वाईंगडे तसेच शहरातील उद्योजक, धाडी उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.